बीड जिल्हा कारागृहच आता असुरक्षित झालाय का, हा प्रश्न सध्या संपूर्ण जिल्ह्यात विचारला जातोय. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचा माज अजूनही कमी झालेला नाही. बीडच्या कारागृहात बंद असलेल्या वाल्मिक कराड गँगच्या सदस्यांनी चक्क जेलमधील कर्मचारी बाबा कवठे यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आरोपी जेलमध्ये असूनही त्यांची ही दादागिरी प्रशासनासमोर मोठं आव्हान बनली आहे. ही धक्कादायक माहिती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख स्वप्नील गलधर यांच्या एका व्हायरल फेसबुक पोस्टमुळे समोर आली आहे. या पोस्टमध्ये दावा केला आहे की आरोपींनी जेल कर्मचाऱ्याला बाहेर गेल्यावर बघून घेतो आणि जीवे मारू अशी थेट धमकी दिली आहे. यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख स्वप्नील गलधर यांनी जेलमध्ये वाल्मिक कराड मोबाईल फोन वापरत असल्याचा धक्कादायक स्फोट केलाय. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वीच अण्णा बाहेर येतोय अशी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि त्यापूर्वी या गँगचा सदस्य संदीप तांदळे याने थेट आमदारांनाच शिवीगाळ केली होती. म्हणजे आरोपी गजाआड असले तरी त्यांची दहशत बाहेर आणि आता थेट जेलच्या आतही सुरूच आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला वर्ष उलटून गेलंय, पण कायद्याचा धाक निर्माण झालेला दिसत नाही. जर जेलचे रक्षकच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचं काय? पोलीस प्रशासन या कराड गँगवर आता काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि Maharashtra Bhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.